नमस्कार मंडळी, काय झाडी, काय डोंगर, काय धुकं, साताऱ्याचा हा धबधबा म्हणजे स्वर्गसुख. ठोसेघर धबधबा निसर्गाचा चमत्कार. साताऱ्यातील ठोसेघर धबधबा पावसाळ्यात आपल्या पूर्ण वैभवात दिसतो. हिरवगार पर्वतरांगा आणि धबधब्याचा जोरदार आवाज मनाला मंत्रमुग्ध करतो. Sajjangarh रामदास स्वामीची समाधीभूमी. शिवाजी महाराजांचे गुरु समर्थ रामदास स्वामी यांचे समाधीस्थळ Sajjangarh. भक्ती आणि निसर्गाचा सुंदर मिलाप. अजिंक्यतारा किल्ला इतिहासाच्या उंच शिखरावरून तीन हजार तीनशे फूट उंचीवर हा किल्ला मराठ्यांच्या वैभवाची साक्ष देतो. ट्रेकिंग आणि इतिहास प्रेमींसाठी आदर्श ठिकाण. कास पठार फुलांची निसर्गरम्य स्वप्नभूमी. युनेस्को मान्यतेसह प्रसिद्ध झालेले कास पठार रानफुलांनी भरलेले महाराष्ट्राचे व्हॅली ऑफ the flowers. Chalkewadi वारा प्रकल्प, वाऱ्याच्या ऊर्जा आणि दृश्य सौंदर्याचा मिलाप. पवनचक्क्यांचा भव्य परिसर आणि थंड वाऱ्याचे आल्हाददायक स्वागत. वनराईतली वाट, ठोसेघरपर्यंतचा रोमांचकारी प्रवास. ठोसेघरकडे जाणाऱ्या रस्त्यावर डोंगर, झाडं, धुकं आणि पक्ष्यांचे सुरेल गाणं, एक स्वर्ग दृश्य अनुभव. कोयना वन्यजीव अभयारण्य निसर्गाची गूढ गुंफा. वाघ, बिबटे, गवे, पक्ष्यांच्या विविध जीवनशैलीचा खजिना असलेले सह्याद्रीचं रक्षण करणारे अभयारण्य. कास तलाव नितळ पाण्याचा शांततेचा अनुभव. धुक्याने वेढलेल्या आणि टेकड्यांच्या प्रतिबंध असलेला कास तलाव फोटोग्राफर आणि निसर्गप्रेमींसाठी परिपूर्ण.